ठिकाणी करतो.
भाषण चाललं, एस टी चढताना सोनं चोरलं ग- मंगळसूत्र लेडीचं.
विषय आज वेगळा आहे.
पोलीस स्टेशन येत नाही, पोलीस स्टेशन.
ऐका, ऐका, पाहू पाहू.
आम्ही गाडी चढताना मंगळसूत्र घेतलं ते आणि ते निघून गेले.
त्यामुळं
किती वेळ झाला?
आता अर्ध मी तर दहा वीस मिनिटं तिथं थांबलो. एक मी ती महिला मंडळ ते येत नाही, मी मा- माणूस नाही आणि जेवायचा टाइम आहे. मी बेलोटे देवबर येतो.
इथं उपोषणाच्या ठिकाणी आलो आहे. तिथे एक ग्रस्त आले आहेत, ती एस टीमधून त्यांच्या बायकोचं मंगळसूत्र आत्ता एक दहा मिनिटापूर्वी अ, खेचलेलं आहे.
अं, शिरूर कल्याण.
शिरूर कल्याण.
शिरूर.
एस टी स्टँड.
आळेफाटा.
तर आपल्याकडे आपल्याकडे पोलीस आपल्या पोलीस स्टेशनवर आलेले होते, पण तिथे काही त्यांना रिस्पॉन्स मिळाला.
गाडी नंबर आहे.
कोण महिला म्हणाले, आम्हाला आता जेवायची वेळ आहे. हे सगळं पब्लिक आहे इथं. ते मी
बबन बेलोटे.
मग इथं पाठवा, बस थांबवून ठेवलेली आहे मी. हो, मी उपोषण तिथं थांबलो. थांबा इथं.
तिथे थांबलो, एस टी
नाही, नाही, पण म्हणजे एस टी थांबली, मंगळसूत्र गेले.
पळून घेऊन गेला.
दिवसा दरोडे चालले दादा, काय दिवसा दरोडे हायवेला.
असेल असेल.